नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण UDISE+ या वेबसाईटवर 2025-26 या शैक्षणिक वर्षांकरता विद्यार्थी प्रमोशन कसे करावे हे पाहणार आहोत. त्यासाठी आधी UDISE+ या वेबसाईटवर जाऊन सिलेक्ट स्टेट करावे. त्यामध्ये आपला राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आलेल्या इंटरफेसवर स्टुडंट मॉड्यूलच्या लॉग इन या बटनावर क्लिक केल्यावर समोर 2025-26 अशी टॅब दिसेल, त्यावर क्लिक करावं आणि आपल्या शाळेचं UDISE प्लसचं अकाउंट ओपन होईल. या अकाउंटमध्ये आपल्याला डाव्या बाजूला असलेल्या स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहिलंच बटन प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये गो बटनावर क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला या प्रकारे इंटरफेस ओपन झालेला दिसेल. त्यामध्ये सिलेक्ट क्लास करावे. पहिली ते दहावीपर्यंतचे वर्ग दिलेले आहेत. मी तिसरी हा क्लास सिलेक्ट केला. त्यानंतर सेक्शन सिलेक्ट करावे आणि गो बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला तिसरीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे नावे आणि माहिती समोर आलेली दिसून येईल. आता आपल्याला बघायचं आहे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी कशी करावी. सर्वप्रथम पहिल्या विद्यार्थ्याच्या समोरील प्रोग्रेशन स्टेटसमधील बटनाला क्लिक करावे. त्यामध्ये आपल्याला विद्यार्थी प्रमोट करायचा आहे म्हणून प्रमोटेड बाय एक्झामिनेशन, जर त्याने परीक्षा दिली असेल आणि पास झाला असेल तर प्रमोटेड बाय एक्झामिनेशन, जर तो नापास झाला असेल किंवा शाळेत आलाच नसेल तर not promoted करायचं आहे. आणि जर तो परीक्षा न देता पास केलेला आहे RTEनुसार तर तिसरं पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याला मागील वर्षी मिळालेले मार्क्स पर्सेंटेज टाकायचं आहे. त्याच्या खालील टॅबमध्ये पूर्ण वर्षभर तो किती दिवस शाळेत हजर होता ते शाळेचे दिवस टाकायचे आणि स्कूलिंग स्टेटस म्हणजे तो या शाळेत असेल, आपल्याच शाळेत शिकत असेल तर studying in same school select करावे. त्याने जर शाळा सोडलेली असेल, दाखला घेऊन गेला असेल तर left school with TC or without TC हे ऑप्शन सिलेक्ट करावे. मी studying in same school option select केला आहे कारण तो विद्यार्थी आत्ता इयत्ता चौथीला माझ्याच शाळेमध्ये आहे. क्लास 4 लिहिलेला आहे. त्यानंतर सिलेक्ट सेक्शन, तिथे ए हे एकच सेक्शन येतं कारण माझ्या शाळेमध्ये एकच इयत्ता आहे. आणि मग ही सगळी माहिती भरून झाल्यावर समोरील अपडेट या बटनावर क्लिक करावे.
त्यानंतर "Student details has been updated successfully" अशी एक विंडो ओपन झालेली दिसेल. त्यावर ओके करावे. अशा प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांच्या माहिती पूर्णपणे भरून घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर सर्वात शेवटी खाली फायनलाइज नावाचे एक बटन दिसेल. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक तक्ता तुम्हाला दिसेल. त्यामध्ये प्रमोटेड बाय एक्झामिनेशन म्हणजे पास करून आलेले विद्यार्थी, परीक्षा पास करून आलेले एकूण विद्यार्थी, not promoted जे राहिलेले आहेत रिपीटर विद्यार्थी आणि प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन RTEनुसार पास झालेले असा टाळा तिथे तुम्हाला दिसून येईल. तो व्यवस्थित चेक करून कन्फर्म या बटनावर क्लिक करावे. म्हणजे तुमची जी प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी आहे ती पूर्णपणे कंप्लीट झाली आहे असे समजण्यात येईल. अशा प्रकारे सर्व वर्गांचं प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी पूर्ण करावी.